ते आदरणीय परमेश्वरजी मोरे सर, माजी सचिव शिक्षक पतसंस्था तथा आपल्या सर्वांच्या मनात घर करणारे, नावाप्रमाणे परमेश्वराप्रमाणे विद्यार्थीप्रिय शिक्षक, कर्तृत्ववान शिक्षक, आम्हा सर्वांना म्हणजे एक आदर्श पिता, आदर्श पती, आदर्श मित्र, आम्हा सर्वांना चाहता आणि हसतमुखानं कधी कोणतीही गोष्टीचा गर्व न ठेवता स्वाभिमान बाळगणारा आमचा मित्र, आम्हाला त्याचा अभिमान. नक्कीच पतसंस्थेच्या माध्यमातून मित्रासोबत जवळ आम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा परमेश्वरजी मोरे सर एका मोठ्या परिवारात आहे, मोठ्या खानदानात आहे, परंतु शिक्षणसारख्या पवित्र क्षेत्रामध्ये हा माणूस आणि ताई दोघंही सुद्धा अगदी अचूक आणि न चुकता काम करतात. कारण त्यांनी कधी आपल्या पदाचा, आजूबाजूच्या परिसराचा कधी गर्व मानला नाही, तर आपण ज्या ठिकाणी काम आहोत, कार्यावर आहोत, त्या कार्याला न्याय द्यायचा प्रयत्न परमेश्वरच्या माध्यमातून झालेला आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी त्यांनी विद्यार्थी घडवले ते त्यांचे विद्यार्थी आतापर्यंत प्रिय झालेले आहेत. जयगुरुची जोडी आहे. तुम्ही आता ब्रह्मविष्णू महेश आज तो सुनीलला पण बोलवला आहे, जुना सहकारी सर्व मित्र आले आज. परमेश्वर हा खरंच मित्रत्व जपणारा माणूस आहे. अलीकडच्या काळात आपल्या प्रशांतचे आणि परमेश्वरच्या मैत्रीच्या माध्यमातून, सुनील आपल्या सगळ्यांच्या मैत्रीच्या माध्यमातून पाहिलं मी, जीवापाड मित्रावर प्रेम करणारा माणूस. म्हणजे ते पिक्चरमध्ये नाही का, एकच नाणं असं वर फेकलं की तोही गुण सांगतात, दोघं काही कळत नाही काय ते. मी इथे आहे, मी तिथे आहे, हिचं नगरला आहे, मी इथे आहे. कधी आले माझ्या ऑफिसला तर वाढदिवस साजरा होता त्यांचा. तर असं हे मित्रत्वाचं नातं जीवापाड जपणारा, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारा, अत्यंत चोख हिशोब ठेवणारा, पतसंस्थेच्या त्यांच्या कार्यकाळात जे जे काही कामं झाले आहेत ते अत्यंत प्रभावी आणि पारदर्शी कार्यक्रम झाले. मी त्यांना GST सगळे सांगितलं की वर जे त्यांनी व्यवस्थितपणे जे ऑफिसचं काम केले, वरच्या तिसऱ्या मजल्यावरचं जे हॉल केलेला आहे तो हॉल बघा तुम्ही, 7 वर्ष झाले तरी जसं तसंच आजही त्याच्यामध्ये काहीच मॉडिफिकेशन करायची गरज नाही. तर दूरदृष्टी असलेला आमचा मित्र आहे. सर्वांसोबत <clears throat> त्याचे जे काही फॅमिली रिलेशन आहे, सर्वांच्या मनावर जो अधिराज्य आहे. आता बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, मुलगा आतापासूनच सर राष्ट्रीय स्तरावर चमकायला लागला. हेच आपण करून घ्यायचं, हे तुमचं प्रारब्ध आहे. आई वडील पण बघितलं आणि तुमचं कुटुंब बघितलं, पण तुमची मुलं पण आम्ही बघतो, आमचं ऊर भरून येतो, कारण आपली प्रॉपर्टी हीच आहे पर्सन. त्यामुळं तुम्ही चांगलं केलेलं कार्य, ईश्वराचं निसर्गाचं खूप तुमच्यावर ध्यान आहे हा, आणि म्हणून त्यामुळे तुमचे सुद्धा पुढचे चांगल्या गोष्टी आम्हाला दिसू लागल्या. मुलांच्या माध्यमातून आपले स्वप्न जे तुम्ही ठेवलेले आहे ते पूर्ण होणार आहे. आमच्या भाग्यलक्ष्मी ताईंची तुम्हाला भक्कम साथ आहे, त्यामुळे परमेश्वरच्या चेहऱ्यावरचं हसू कधी कमी होताना दिसत नाही. काय खातो हे विशेष आहे, आम्हाला एकदा जेवायला यावं लागणार आहे, कारण त्याचं जेवताना कुठे मी पाहिलं नाही अजूनपर्यंत. पण अगदी बॉडी आणि अचूक व्यायाम, साऊंड बॉडी साऊंड माइंड. बरं का ताई, आम्ही एक दिवस जेवायला येणार आहे, कारण परमेश्वरचे तर काही राज जरा काहीतरी काय राज समजत नाही. तब्येत मात्र जशी आम्ही त्यांना पाहतो 96पासून तशीच आहे, त्यात तुम्ही सरस ठरलात आणि मला वाटतं लाखाची मोल म्हणजे आपली बॉडी तब्येत आहे आणि तुम्ही तुम्ही जपली आहात. आज शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा, संघटनेमध्ये सुद्धा, कोणत्या संघटनेत हे महत्त्वाचं नाही, परंतु सर्वांशी जे जीवाभावाचे नातं संबंध आहे त्यांचे, ते खूप प्रेमाचे आहे आणि त्यामुळे पतसंस्थेमध्ये सुद्धा दोन्ही वेळेस ते खूप चांगल्या मताने निवडून आले. पुढेही भविष्यात त्यांना फ्युचर आहे अशा परमपिता निर्मात्याला प्रार्थना करतो मी की माझ्या मित्राला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो. आणि हे जे सन्मित्र आहे, फूलों में फूलो तुम, झूलों में झूलो तुम, मगर ऐसी वाढदिवस को मत भूलो तुम, हमको बुलाते चलो. Happy happy birthday.
Thank you, thank you. अरे बाबा.
2 मिनिटाचे.